Kala Darpan news.
कुंथुगिरी तालुका हातकणंगले येथे डॉक्टर सुजित मिणचेकर फाउंडेशन आयोजित आदर्श शिक्षक पुरस्काराचे वितरण माननीय मंत्री आमदार भास्करराव जाधव यांच्या शुभ हस्ते संपन्न. गेली अकरा वर्ष सातत्याने हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्काराने तसेच शाळांना आदर्श शाळा पुरस्काराने गौरवण्यात येते. यावर्षीच्या पुरस्कारांचे वितरण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार, माननीय मंत्री तसेच पश्चिम महाराष्ट्र विभागीय नेते आदरणीय भास्करराव जाधव साहेब यांच्या शुभ हस्ते तसेच उपनेते व कोल्हापूर जिल्हा प्रमुख संजय पवार साहेब, हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तसेच डॉक्टर सुजित मिणचेकर फाउंडेशनचे सर्वेसर्वा डॉक्टर सुजित मिणचेकर साहेब व महाराष्ट्र राज्य संघटक चंगेज खान पठाण, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या पुरस्कार वितरण सोहळ्यादरम्यान हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील विविध शिक्षकांना व विविध शाळांना या पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. तसेच राष्ट्रपती पुरस्कार विजेते सागर बगाडे यांना देखील यावेळी मानपत्र देऊन गौरवण्यात आले. सदरच्या पुरस्कार वितरण सोहळ्यास माननीय आमदार उल्हासदादा पाटील, माननीय जिल्हा परिषद सभापती प्रवीणजी यादव, ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय जिल्हा परिषद सदस्य महेश भाऊ चव्हाण, कोल्हापूर जिल्हा सहसंपर्क प्रमुख हाजी असलमजी सय्यद, डॉक्टर सुजित मिणचेकर फाउंडेशनचे अध्यक्ष सार्थ मिणचेकर सो कार्यवाह सौ लेखा मिणचेकर वहिनी तसेच फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, संचालक, पुरस्कार प्राप्त शिक्षक, शिक्षिका, विविध शाळांचे प्रतिनिधी, नागरिक आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.